आपली संतान बिघडू नये यासाठी बारा उलटे उपाय आजच्या काळात मुलांना चांगले संस्कार देणे आणि त्यांना चुकीच्या मार्गापासून दूर ठेवणे हे पालकांसाठी सर्वात मोठं आव्हान बनलं आहे आपण मुलांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नात कधी कधी त्यांच्या स्वभावात न कळत चुकीच्या सवयी निर्माण होतात हे आपल्याला जाणवतही नाही मुलं आपल्या शब्दांपेक्षा आपल्या वागणुकीतून जास्त शिकतात त्यामुळे घरातील प्रत्येक कृती त्यांच्या मनावर थेट परिणाम करते आज सोशल मीडिया मोबाईल आणि बाहेरचं वातावरण मुलांना खूप वेगाने प्रभावित करतं त्यामुळे पालकांनी अधिक जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे आपल्या मुलांचं भविष्य फक्त शाळेवर नाही तर घरातील वातावरण पालकांची वागणे आणि त्यांच्या दिलेल्या संस्कारावर जास्त उभं असतं प्रत्येक पालकांची इच्छा असते की त्यांचं मूल चांगलं समजूतदार आणि जबाबदार बनावं पण ते घडण्यासाठी काही गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक पाळाव्या लागतात आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अशा काही आवश्यक गोष्टी ज्या आपल्या मुलांना चुकीच्या सवयींपासून आणि वाईट मार्गापासून वाचू शकतात एक मुलांच्या प्रत्येक मागणीला लगेच हो म्हणू नका आज अनेक पालक मुलांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या मागण्या ताबडतोब पूर्ण करतात आणि त्यांना वाटतं की यामुळे मुलं खुश राहतील पण सतत मिळणाऱ्या सोयीमुळे मुलात हक्काची भावना तयार होते आणि ते कृतज्ञता व संयम शिकत नाहीत त्यांना समजवा की प्रत्येक गोष्ट मिळण्याचं एक कारण एक वेळ आणि एक मेहनत असते हे समजल्यावर मुलांमध्ये धीर संयम आणि समजूत वाढते थोडं थांबायला आणि थोडं वाट पाहायला शिकवलेली मुलं पुढे मोठ्या गोष्टी अधिक शांतपणे हाताळतात जेव्हा मुलांना कळतं की सर्व काही लगेच मिळत नाही तेव्हा त्यांची स्वभावातील चिडचिड कमी होते आणि वागणुकीत स्थैर्य येतं ही छोटी सवय पुढे जाऊन त्यांना समजूतदार संयमी आणि संतुलित व्यक्ती बनवते दोन मुलं चूक केली तर त्यांचा बचाव करू नका मुलं चूक करतात तेव्हा हो बरेच पालक लगेच त्यांचं संरक्षण करतात पण यामुळे मुलांच्या मनात चुकीचा संदेश जातो की चूक केली तर चालते आणि त्याला परिणाम भोगावे लागत नाहीत मुलांना समजवा की प्रत्येक कृतीची काही काही ना जबाबदारी असते आणि चूक मान्य ही कमजोरी नाही तर खऱ्या ताकदीची निशाने आहे प्रेमाने समजवा पण चुकीचं वागणं योग्य नाही हे त्यांना स्पष्ट जाणवलं पाहिजे जेव्हा मुला आपल्या चुकांची जबाबदारी घ्यायला शिकतात तेव्हा त्यांची विचारशक्ती समज आणि निर्णय क्षमता अधिक मजबूत होते अशा मुलांना पुढे आयुष्यात काय योग्य आणि काय अयोग्य याचा स्पष्ट फरक समजतो सतत बचाव केल्याने मुलं बिनधास्त बनतात पण योग्य मार्गदर्शनाने ते सजग आणि जबाबदार होतात म्हणून चूक झाली तर शिक्षा हो नाही पण योग्य शिक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे तीन प्रत्येक गोष्टीला हो म्हणू नका नाही म्हणणंही तितकंच महत्वाचं आहे अनेक पालक मुलांना रडू नये नाराज होऊ नये म्हणून प्रत्येक मागणीला लगेच हो म्हणतात पण हे त्यांच्या स्वभावासाठी सर्वात हानिकारक ठरू शकतं मुलांना कळलंच नाही की नाही हे आयुष्याचा एक भाग आहे तर ते हळूहळू हट्टी स्वार्थी आणि अनियंत्रित बनतात नाही म्हणणं म्हणजे प्रेम कमी नाही तर त्यांना योग्य सीमा आणि शिस्त शिकवणं आहे मुलांना कधी काय योग्य आहे आणि कधी काय नको हे स्पष्टपणे सांगितलं तर झाल्यावरही शांत राहणं स्वीकार करणं आणि परिस्थिती समजून घेणं ही महत्वाची जीवन कौशल्य आहेत अशा मुलांचं भविष्य अधिक स्थिर संतुलित आणि मजबूत होतं कारण ते वास्तव जगण्याची कला शिकतात म्हणून मुलांना प्रेम द्या पण योग्य मर्यादा शिकवणं कधीही विसरू नका चार मुलांवर जास्त अपेक्षांचं ओझं टाकू नका मुलांवर कधीही जास्त अपेक्षांचं ओझं टाकू नका कारण सतत हे करते ते कर हेच करायला हवं म्हणत राहिलात तर मूल स्वतःचं अस्तित्व हरवून बसतं आणि त्याला स्वतःच्या क्षमतांबद्दल शंका वाटू लागते प्रत्येक मूल वेगळं असतं त्याची गती त्याची आवड आणि त्याची ताकद वेगळी असते म्हणून त्याला इतरांशी तुलना करू नका मूल जेव्हा स्वतःच्या मनाने आणि उत्साहाने काही शिकतं तेव्हा ते आयुष्यभर टिकतं पण जबरदस्तीने शिकवलेलं ज्ञान काही दिवसांनंतर फिकं पडतं त्यामुळे मुलांच्या छोट्या छोट्या यशाचं कौतुक करा त्याचे प्रयत्न पहा आणि त्याला वाटू द्या की तो जसा आहे तसाच चांगला आहे अशी सकारात्मक भावना त्याला आत्मविश्वासी बनवते आणि भविष्यात मोठ्या अडचणींना तोंड देण्याची ताकद देते पाच मुलांना तुमच्या रागापेक्षा तुमच्या समजुतीची जास्त गरज असते मुलांनी काही चूक केली की लगेच रागावू नका कारण रागामुळे त्यांचं मन बंद होतं आणि ते सत्य लपवायला शिकतात मुलाला समजून घेणं म्हणजे त्याच्या जागेवर उभं राहून त्याच्या भावनांचा विचार करणं आणि हे केल्यावरच तो मन मोकळं करून आपल्या चुका मान्य करतो मुलं चुका करतात कारण ते शिकत असतात वाढत असतात आणि जग समजून घेत असतात त्यामुळे चूक ही त्यांच्यासाठी शिक्षा नाही तर शिकण्याची संधी असते जर तुम्ही शांतपणे समजावलं तर मूल तुमच्यावर विश्वास ठेवतं आणि तुम्हाला सेफ प्लेस मानतं जिथं तो काहीही बोलू शकतो रागाने तुम्ही त्याला घाबरवू शकता पण प्रेमाने आणि संयमाने तुम्ही त्याला घडवू शकता आणि हेच खऱ्या पालकत्वाचं मोठं यश असतं सहा मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा आणि खऱ्या जगाशी जोडून ठेवा मुलांना शांत ठेवण्यासाठी सतत मोबाईल देऊ नका कारण त्या स्क्रीनमध्ये ते हरवायला शिकतात आणि वास्तवातील अनुभवांपासून दूर जातात मोबाईलमध्ये दिसणारी रंगीत दुनिया आकर्षक असते पण ती त्यांच्या मेंदूच्या विकासाला लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेला आणि सर्जनशीलतेला कमी करते जेव्हा मूल बाहेर खेळतं लोकांशी बोलतं नवे अनुभव घेतं तेव्हा त्याची विचारशक्ती निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास नैसर्गिकपणे वाढतो म्हणून रोज थोडा वेळ कुटुंबासोबत बोलण्याचा खेळण्याचा किंवा काहीतरी नवीन शिकण्याचा नियम ठेवा मुलांना निसर्ग मैत्री खेळ कुटुंब आणि माणुसकीच्या गोष्टी दाखवा कारण हे अनुभव त्यांना आयुष्यभर मजबूत बनवतात मोबाईल न दिल्याने ते रडतील हट्ट करतील पण थोड्या दिवसांनी ते तुम्हाला धन्यवाद देतील कारण त्यांचं बालपण वाचवणं हे तुमचं खरं पालत्व आहे सात मुलांना पैशाची किंमत आणि कष्टाचं महत्त्व शिकवा मुलांच्या मागे लागून त्यांना हवं ते सगळं देऊ नका कारण सहज मिळालेल्या वस्तूंची किंमत त्यांना कधीच समजत नाही पैशामागचा कष्टाचा घाम त्यातलं गणित आणि त्याची मर्यादा हे मुलांना लहानपणापासूनच शिकवलं तर ते भविष्यात जबाबदार बनतात जेव्हा मूल त्यांच्या गरजा आणि इच्छा यात फरक ओळखायला शिकतात तेव्हा ते खर्च करताना विचार करतात आणि आयुष्यात चुकीचे निर्णय कमी घेतात घरातील छोट्या जबाबदाऱ्या त्यांना द्या जसं की वस्तू नीट ठेवणे पाणी वाचवणे लाईट बंद करणे यामुळे त्यांना कष्टाचं आणि शिस्तीचं मूल्य समजतं मुलांना शिकवा की पैसा महत्वाचा आहे पण त्याहून महत्वाचे संस्कार आणि वागणूक आहे कारण पैसा हरवला तर मिळतो पण वाईट सवयीमुळे आयुष्याचं नुकसान होतं योग्य वेळी योग्य शिकवण दिली तर मूल मोठं झाल्यावर स्वतःच्या पायावर उभं राहील आणि तुम्हालाही अभिमान वाटेल आठ मुलांशी रोज किमान दहा मिनिटं मनापासून बोला मुलांना महागड्या वस्तूंपेक्षा जास्त तुमचा वेळ लक्ष आणि प्रेम हवं असतं कारण त्यांच्या छोट्या छोट्या भावना भीती उत्सुकता आणि प्रश्न रोज बदलत असतात जर तुम्ही त्यांच्याशी बोलला नाही तर ते आपली मनाची दारं बंद करतात आणि नंतर मोठं झाल्यावर ते काही सांगायला तयार राहत नाहीत रोज फक्त दहा मिनिटं शांतपणे बसा आणि त्यांना ऐका ते शाळेबद्दल मित्रांबद्दल शिक्षकांबद्दल त्यांच्या आवडी निवडींबद्दल काहीही सांगतील जेव्हा तुम्ही त्यांना ऐकता तेव्हा त्यांना वाटतं की आई बाबा माझे आहेत मला समजतात आणि ही भावना त्यांचा आत्मविश्वास खूप मजबूत करते बोलल्यामुळे पालक आणि मुलामधली अंतर कमी होतात आणि मूल चुकीच्या सवयींपासून चुकीच्या मित्रांपासून आणि चुकीच्या निर्णयांपासून लांब राहतं मुलं तुमच्याशी खुली राहण्यासाठी तुम्हालाच पहिली पायरी चढावी लागते आणि ही छोटी सवय त्यांच्या संपूर्ण आयुष्याला सुंदर दिशा देते नऊ मुलांना अपयशाची भीती बाळगू देऊ नका त्यांना प्रयत्नाची किंमत शिकवा मुलांनी काहीतरी केलं आणि ते जमलं नाही म्हणून त्यांना दोष देऊ नका कारण अपयश ही शिकण्याची सर्वात पहिली आणि महत्वाची पायरी असते जर मुलाला अपयश आल्यावर तुम्हीच त्याला कमीपणा दाखवलात तर पुढच्या वेळी तो प्रयत्न करायलाही घाबरेल त्याला सांगा की हरलं म्हणजे संपलं नाही ठरल्यानंतर उभं राहणं हे खरं महत्वाचं आहे मुलांना चुका करण्याची मोकळी चुका झाल्या तरच ते नवीन मार्ग शोधतात आणि त्यांची क्षमता वाढते जेव्हा तुम्ही म्हणता हरकत नाही पुन्हा कर मी आहे ना तेव्हा मुलाच्या मनात जबरदस्त आत्मविश्वास निर्माण होतो अपयशाकडे शिक्षा म्हणून नाही तर पायरी म्हणून बघायला ते शिकतील तर ते भविष्यात मोठ्या मोठ्या संघर्षांनाही हसत तोंड देतील हशी शिकवण त्यांना मजबूत धैर्यवान आणि आयुष्यातील प्रत्येक परीक्षेला तयार बनवते दहा मुलांना सहानुभूती आणि इतरांच्या भावनांची कदर करायला शिकवा मुलांच्या वागणुकीत सौम्यता दयाळूपणा आणि समजूतदारपणा यायला हवा आणि हे तेव्हाच येतं जेव्हा आपण त्यांना इतरांच्या भावना समजून घेणं शिकवतो मुलाला सांगा की त्याच्या प्रत्येक शब्दाने आणि कृतीने समोरच्या व्यक्तीच्या मनावर परिणाम होतो जेव्हा तो कोणाला जे दुखावतो चिडवतो किंवा वाईट वागतो तेव्हा त्या ते व्यक्तीला काय वाटेल हे समजून घेणं महत्वाचं आहे त्याला शिकवा की एखाद्या मित्राला पडल्या उठवणं कोणाचं सामान उचलायला मदत करणं किंवा घरी आजी आजोबांना विचारपूस करणं ही छोटी छोटी कृती त्याला मोठं मन देतात सहानुभूती शिकवणारी मुलं वाईट संगतीपासून दूर राहतात आणि स्वतःही कोणाचं वाईट करणं टाळतात हळूहळू -हल त्यांच्यात नम्रता जबाबदारी आणि माणुसकी वाढते आणि ते समाजात चांगले आणि संवेदनशील व्यक्ती म्हणून उभे राहतात अकरा मुलांना कामाची जबाबदारी द्या सर्व काही त्यांच्या जागी करू नका मुलं लहान असताना अनेक पालक त्यांच्या जागी सर्व काम करून टाकतात कपडे आवरणे बॅग भरून देणे सगळं तयार करून देणे पण अशा सवयीमुळे मुलांच्या हातात जबाबदारी येतच नाही उलट ते अवलंबून बनतात मुलांना त्यांच्या वयाला योग्य अशी छोटी छोटी कामं द्या आपली खेळणी आवरणे बॅग स्वतः भरून ठेवणे पाणी भरून ठेवणे अभ्यासाची तयारी करणं जेव्हा मुलं स्वतः काहीतरी करतात तेव्हा त्यांच्यात आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना आपली जबाबदारी कशी पेलायची हे शिकायला मिळतं नुसती सोय करून देणाऱ्या पालकांच्या मुलांमध्ये मेहनत करण्याची इच्छा कमी होते पण जबाबदारी दिल्यावर मुलं अधिक शिस्तबद्ध स्वावलंबी आणि मेहनती बनतात त्यामुळे मुलांना सोपे मार्ग देऊ नका त्यांना काम शिकवा कारण काम केलेलं मूल आयुष्यभर कधीच हार मानत नाही बारा मुलांसोबत संवाद ठेवा त्यांना दाबून ठेवू नका आजच्या काळात अनेक मुलं मनात न ना बोलतच नाही कारण त्यांना वाटतं की आई बाबा रागवतील ऐकून घेणार नाही किंवा त्यांच्यावर दोष ठेवतील म्हणून मुलांशी रोज दोन चार मिनिटं का होईना पण मनापासून बोला त्यांना विचारत राहा की त्यांचा दिवस कसा गेला त्यांना कोणत्या गोष्टी त्रास देतात कोणत्या गोष्टी आवडतात जेव्हा मुलं जाणवतात की माझे आई बाबा माझं ऐकतात तेव्हा ते चुकीच्या गोष्टींपासून दूर राहतात आणि छोट्या छोट्या समस्याही तुमच्या समोर खुलेपणाने मांडतात आदेश देण्यापेक्षा संवाद नेहमी मजबूत नातं निर्माण करतो जर तुम्ही मुलांना फक्त हे करू नको ते करू नको असं सांगत राहिलात तर ते मनाने दूर जातील पण जेव्हा तुम्ही त्यांच्या भावना समजून घेता तेव्हा ते तुम्हाला त्यांच्या सुरक्षित ठिकाणासारखे बघतात संवादानेच मुलं समजून घेणारी तर्कशुद्ध आणि भावनिकदृष्ट्या मजबूत बनतात पालकत्व म्हणजे फक्त मुलांना मोठं करणं नाही तर ते त्यांना चांगलं माणूस बनवणं आहे आपण दिलेले संस्कार आपण दाखवलेला आदर्श आणि आपण दिलेला वेळच त्यांच्या आयुष्याचा पाया ठरतो म्हणून आपल्या मुलांना दिशा द्या, द्या प्रेम द्या आणि योग्य मूल्य द्या कारण हीच तुमची खरी संपत्ती आहे जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा इतर पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद मंडळी